अतिशय सुंदर अशा शब्दांकनामध्ये आपण सर्व माय माऊलींना या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. या ठिकाणी काही छोटी मुलं मध्ये बसलेली आहेत. सोनालीताई हंडे, आपलंही शुभ आगमन. आपणास विनंती असेल की आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हावं, ज्यांच्या वतीने देवीच्या मूर्तीचं सौजन्य होतं. धन्यवाद. यानंतर पुणे जिल्हा मनसे महिला अध्यक्ष, महिला उपाध्यक्ष.
आयोजित नवरात्र महिला महोत्सव दोन हजार पंचवीस पाचवं पुष्प या ठिकाणी आपण सकाळी आठ वाजता महाआरती, त्यानंतर सायंकाळी सात वाजता महाआरती आणि महिला बचत गट, महिला ग्राम संघ आणि या परिसरातील सर्व महिलांची समित्या या ठिकाणी आपण मानाच्या आरतीसाठी बोलवत असतो. त्यानंतर दररोज भव्य असा लकी ड्रॉ, लकी ड्रॉसाठी चार बक्षिसे आपण देत असतो. त्यामध्ये खणा नारळाची ओटी, सोन्याची नथ, कुंकवाचा करंडा आणि चांदीची जोडवी अशी नऊ दिवस लकी ड्रॉमधून चार बक्षिसे. त्याचप्रमाणे महिलांसाठी हा सर्व उप उपक्रम आपण राबवतो. त्यामध्ये होम मिनिस्टर हा कार्यक्रम महिलांसाठी आयोजित केला आणि या सर्व नऊ दिवसाचं नियोजन हे महिला मंडळ आपण या ठिकाणी करत आहे. त्याचप्रमाणे आपण या कार्यक्रमासाठी व्यासपीठ हे महिलांना उपलब्ध करून दिलेलं आहे. या भागातील आपल्या नवीन कलाकार त्यांना आपण नवोदित ज्या कलाकार असतील त्यांना या ठिकाणी व्यासपीठ दिलेलं आहे. मंडळाचे संस्थापक अनिल शेठ तांबे, त्याचप्रमाणे मंडळाचे अध्यक्ष अनिल डुमरे या सर्व यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व संचालक मंडळ इथं काम करत आहे. धन्यवाद. सर्व पत्रकारांचे या निमित्तानं आभार मानतो. आपण यावर्षी भरपूर प्रसिद्धी या मंडळाच्या सर्व उप उपक्रमांना दिलेली आहे, त्यामुळे पत्रकारा बंधूंचे विशेष आभार.
सांगितलं होतं की आमचे सन्मान किंवा सत्कार करू नका, कारण आमचं आद्य कर्तव्य असं आहे की माता भगिनींचा सन्मान हा नवरात्र उत्सवामध्ये होत असतो. खरं तर त्यांचा सन्मान करणे हे आपलं कर्तव्य आहे. तरी या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनींना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
मंडळाचे उपक्रम चालू आहे. गण जय बजरंग प्रतिष्ठानच्या वतीने नवरात्र उत्सव आणि गणपती उत्सव अनेक आत्ता नवरात्र आठवा दिवस असून महिलांचा उत्तम प्रतिसाद भरघोस आणि भरपूर महिला महिलांना आपण मंडळाच्या स्टेजवरती प्राधान्य दिले. प्राधान्य देणे म्हणण्यापेक्षा आपण हे केलं म्हणजे त्यांना बोलवलं, मान सन्मान केला. त्यांनी बी आपल्या मंडळाच्या बाबतीत आहे ना अनेक बक्षिसं दिली, महिलांनी साड्या दिल्या, अनेक लोकांनी मग उपक्रम राबवले. काहींनी म्हणजे होम मिनिस्टरचा उप उपक्रम स्वतःहून केला. मै प्रत्येक महिलेचा जवळजवळ खिचडीला पाच हजार रुपये खर्च आहे, दूध देते आहेत, दुधाच्या जवळजवळ अडीच तीन हजार रुपये खर्च आहे. अनेक महिलांनी उत्स्फूर्त खर्च केलेला आहे मंडळासाठी आणि ते स्वतःहून केलेलं आहे. आता काहींनी नऊ नऊ साड्या दिल्यात, काहींनी तीन तीन साड्या दिल्यात, काहींनी व सोन्याची डा नथ दिली, काहींनी व सोन्याचे जोडवी दिली, क करंडा दिल्या, कुंकाचा मानाच्या साड्या दिल्यात सगळ्यांनी. आणि उत्स्फूर्त व स्वच्छेने कोणाला आणि एकाही महिलेकडे आपण मंडळाने पाचशे रुपयाची पावती जबरदस्ती केली नाही, स्वतःहून पैसे पैसे देतात. एकाही महिलेकडे आपण वर्गणी मागितली नाही, काय नाही, स्वतःहून जे देतात त्याच्यात आपण भागव म्हणजे करतो सगळं. आणि महिलांचा उत्स्फूर्त आहे. आणि पुढच्या वर्षी जे नवरात्र व्हायचं आहे त्याची आत्ताच महिलांनी तयारी केली का आत्ता आमचं काका मामा म्हणून आम्हाला बक्षीस द्यायला तयार, माझं पुढच्या वर्षी नाव घ्या, माझं साडीत घ्या, माझं कुंकवाच्या करंट्यात नाव घ्या किंवा जोडवीत नाव घ्या आणि मी असं करन, मी तसं देईन मंडळाकरता, मी हा कार्यक्रम देईन. यावर्षीच पुढच्या वर्षी तयारी झालेली आहे. सो खुशीनी आपण महिला इतक्या उत्स्फूर्त येतात ना, आपण फक्त मंडळाने फक्त सांगायचं, मेसेज टाकायचा का महिला संध्याकाळी येतात. आणि सगळ्यात म्हणजे दररोज खिचडी, दररोज फराळ, दररोज तुम्हाला सांगतो केळी दूध, केळी वाटप किंवा आता काल याचं हे फराळ कुठलं याचं दिलं, स चिवडा दिला लोकांनी, म्हणजे सगळ्यांना व्यवस्थित चालू आहे. सकाळी सुद्धा आहे ना महिला आरतीला येतात, संध्याकाळी तर भरपूर असतात, गटागटाने येतात महिला. आणि प्रत्येक वा वाडी वस्त्याचे आपण गट ठेवलेले आहेत, त्या वाडी वस्त्याच्या सगळ्या आता रोकडी झालं किंवा कोळमाळा झालं किंवा आता वा काय तांबेमळा झालं किंवा आता प्रांजलताई ग्रुप झालं किंवा निशाताई ग्रुप झालं किंवा अशा महिलांचे प्रत्येक जणांचे ग्रुप आहेत, त्या ग्रुपप्रमाणे आरतीला येतात दररोज. आता शेव उद्याचा शेवटचा दिवस आहे आणि पहिल्या दिवशी मानाचा घटस्थापनेला जवळजवळ दोनशे महिलांना आमंत्रण केलं होतं आणि उद्या पण शेवटची आरती दसऱ्या दिवशी पूजेची ती त्या दिवशी आपण मोठ्या मा म्हणजे महिलांच्या उपस्थितीत आरती करणार आहोत.
त्यातलं काही महिला कमी.
आणि चार वाजता देवीचं विसर्जन ती तयारी चालू आहे उद्या परवा दिवशी, परवा उद्या होम आहे. आणि त्यानंतर मंडळाचे संस्थापक आणि सेक्रेटरी पाच तारखेला वाढदिवसाचा कार्यक्रम इथं मंडळाने ठेवलेला आहे तिथीप्रमाणे नेहमीप्रमाणे. आणि वर्षानुवर्ष आपण प्रत्येकाचे वाढदिवस कधी एक जूनला सार्वजनिक वाढदिवस असं तीस ते पस्तीस जणांचा वाढदिवस असतो, दररोज ज्याचा वाढदिवस असेल त्या दिवशी आपण इथं मंडळाच्या वतीने त्याला शाल घातली जाते, वाढदिवस साजरा केला जातो, मंडळाचे पदाधिकारी सगळे असतात. आणि या नऊ दिवसाला मला मंडळाच्या सर्व सर्व पदाधिकारी किंवा कार्यकारी संचालक आणि सगळ्यात उत्तम म्हणजे मंडळ मंडळाचे संस्थापक अनिल शेठ तांबे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली सगळे उत्स्फूर्त काम करतात.
हे सगळं चाललेलं.
असं आडेवाडे कोणी येत नाही काही काम सांगितले तरी. आणि खेत्री सर नऊ दिवस झाले आज खेत्री सरांनी उत्तम असं सूत्रसंचालन केले. खेत्री सर टायमाला हजर राहतात सगळ्यांचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळे जे वा ओतूर शहरातले पत्रकार आहे त्यांनी यावर्षी फार मदत केली महिलांच्या बाबतीत. सगळ्यांचे हे करतो आपण काय प्रसिद्धी हे पत्रकारांनी केलेली आहे आणि त्याच्यातच मला आनंद आहे. दरवेळेला सहकार्य असतं, याला पण असतं, तुमचं मिरवणुकीला असतं, इथं पण महिलांच्या याला सगळ्यांना सहकार्य, पोलीस पोलीस स्टेशन त्यांचे बी मंडळाच्या वतीने आभार मानतो. खिचडी करणाऱ्यांचे खिचडी फराळ वगैरे बनवतो त्यांचे बी मंडळाच्या वतीने आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळे संचालक, सेक्रेटरी असू द्या, संस्थापक असू द्या, उपाध्यक्ष, त्यांचे बी मनापासून सर्वांचे आभार.
उठा रे बाळांनो मधले, चला रे उठा, चला इकडे या. तिकडे मागं जाऊन बसा, नाही तर मागं पण खुर्ची आहेत बा, नाही तर इथं पुढे बसा. जा मागे. गाडवे मॅडम इकडे आहे जागा, नाही तर वरती या व्यासपीठावर.